कोपरगाव शहरातील गांधीनगर रोडवर असलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर फ्लेक्स बोर्ड लागल्याने गांधीजींचा पुतळा पूर्ण झाकला गेला होता. तरी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. ही बाब कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून याची माहिती दिली. तुमच्याकडून सदर पुतळ्याची देखभाल होत नसेल तर गांधीजींचा पुतळा मला घरी नेण्यास परवानगी द्यावी, अशी मागणी त्यांनी केली. सध्या कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत फ्लेक्स लागत आहेत, त्यामुळे शहराचे विद्रुपीकरण होत आहे. सामाजिक कार्यकर्ते वारंवार या फ्लेक्स बोर्ड संदर्भात प्रशासनाकडे तक्रार करतात, मात्र कोणतीही ठोस भूमिका घेऊन कारवाई केली जात नसल्याने पुन्हा पुन्हा बेकायदेशीररित्या फ्लेक्स लावले जात आहेत. आता तर चक्क राष्ट्रपुरुषांचे पुतळे फ्लेक्स उभे करून झाकले जात आहेत. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर योग्य ते पाऊल उचलून कारवाई केली नाही तर कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या तोंडाला काळे फासणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी दिलाय. संजय काळेंच्या तक्रारीनंतर पोलीस आणि पालिका कर्मचाऱ्यांनी येऊन सदर फ्लेक्स पुतळ्यासमोरून काढून घेतले आहे.
कोपरगाव शहरातील गांधीनगर भागामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा अर्धाकृती पुतळा आहे. या पुतळ्याच्या समोर कोपरगाव शहरातील पुरुषाने आपला फ्लेक्स लावला, जो फ्लेक्स महात्मा गांधींच्या चेहऱ्यासमोरून केवळ 1.5 फुटावरती होते, 1.5 ते 2 फुटावरती होता. मी कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि पोलीस इन्स्पेक्टर देशमुख यांना फोन करून सांगितलं की तुम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा सांभाळू शकत नाही, हा पुतळा मला घरी नेण्याची परवानगी मिळावी. हा जो राष्ट्रपुरुष कोणी ज्याने त्या महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर फ्लेक्स लावला त्याला हा जो चौक आहे त्याला डोनेट करून टाका आणि कोपरगाव नगर परिषद त्यांच्याच मालकीचे असलेले पुतळे समजून सांभाळू शकत नाही, हे पुतळे काढून मला घरी नेण्याची परवानगी द्यावी. या आव्हानानंतर कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस स्टेशन दोघेही जागे झाले आणि त्यांनी हा फ्लेक्स काढला. आता कारवाई करणार की नाही माहीत नाही, गुन्हा दाखल होणार की नाही माहीत नाही. राष्ट्रपुरुषाचा अवमान झालेला आहे. बेकायदेशीर फ्लेक्स लावण्यास सुप्रीम कोर्टाने बंदी घातलेली असताना कोपरगाव शहरामध्ये जागोजागी नवीन नवीन फ्लेक्स रोज पाहायला भेटतात. म्हणजे कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे. ह्या नगर परिषदेला आणि कोपरगाव पोलीस स्टेशनला काय द्यायचा धाक आहे असंच वाटतं. यांना मिळणाऱ्या उत्पन्नाच्या पेक्षा यांना मोठं वाटतं. त्यामुळे राष्ट्रपुरुषांचा अवमान होताना गुड मॉर्निंग इंडियासारखी जी कार्यक्रम असतो, गुड मॉर्निंग इंडिया म्हणजे पोलीस स्टेशन, सकाळी त्यांचा निरीक्षक प्रत्येक पुतळ्याला चक्कर मारून येतो, कुठल्या पुतळ्याचा अवमान झालेला नाही. हा इथे एवढा मोठा झालेला अवमान कोपरगावच्या पोलिसांना दिसला नाही, ही खेदाची बाब आहे. भविष्यामध्ये जर अशा प्रकारे राष्ट्रपुरुषांचा अवमान होणारे फ्लेक्स लागले तर मी स्वतः कोपरगाव पोलीस निरीक्षक तसेच कोपरगावचे मुख्याधिकारी यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही. आमचे राष्ट्रपुरुष, आमचे महापुरुष, त्यांनी दिलेलं बलिदानामुळं आम्ही हा स्वतंत्र भारत पाहू शकलेलो आहे. त्यांचा जर यांना सन्मान करता येत नसेल तर ह्या पोलिसांनी, ह्या मुख्याधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावेत.